अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावरून Sangli च्या जतमध्ये आजी माजी आमदारांमध्ये चांगलीच जुंपली. पत्रकार संघाच्या एका सोहळ्यामध्ये जतचे माजी आमदार विलासराव जगताप आणि भाजपचे विद्यमान आमदार Gopichand Padalkar यांच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावरून जुंपल्याचं पाहायला मिळालं. विलासराव जगताप यांनी सध्या राज्यात आणि देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होत असल्याचं परखड मत व्यक्त करत भाजपवर निशाणा साधला आणि यावर आमदार गोपीचंद पडळकरांनी भाजप नेते आणि पत्रकारांच्या अटकेचा मुद्दा उपस्थित करत जगतापांवर पलटवार केला.
बाकीचे कोण बोलत आहे त्यांना मोडतोड करताय. ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेप एवढं लक्षात ठेवा. एकीकडे सरकार सांगतंय की आंबेडकरची घटना आम्ही मानतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्याला क- किंमत देतो. घटनेमध्ये काय सांगितलंय? स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ह्या भूमिका त्या घटनेमध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही काय करायला लागला इथं? धर्माच्या नावाखाली धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम करायला लागले.
केतकी चितळे नावाची एक तरुण मुलगी मुंबईमधली एक कविता लिहिते, एखाद्या व्यक्तीच्या ती संलग्न असेल, तुम्ही त्याच्यावरती अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत नाही. त्या तरण्या ताट्या पोरीला तुम्ही जेलमध्ये टाकता महिना महिना. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय चर्चेला आला पाहिजे, परंतु तो एका बाजून असता कामा नये, त्याला दोन बाजू असल्या पाहिजे, दोन्ही बाजून त्याची चर्चा झाली पाहिजे.
Zee चोवीस तास.